नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय जे आपण घेतलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे. काय होतं आहे, आपल्याकडं जे पक्षकार येत असतात ते काय करतात, घाई गडबडीनं आपलं केस वकील यांच्याकडे देत असतात आणि ज्यावेळी वकील साहेब तुम्ही जे काय मुद्दे सांगत असताय त्याप्रमाणे मेहरबान कोर्टामध्ये केस तुमची दाखल करत असतात आणि जवळजवळ 20 ते 30% केसेस ह्या परत एक 4 महिने 6 महिने गेल्यानंतर काम नेमकं चालू होतं केसेसचं आणि दावा दुरुस्त करावा लागतो. कारण काय होते, पक्षकारांना फार महत्त्वाची गोष्ट आहे, आपली केस वकिलांना कशी समजावून सांगावी किंवा आपल्या केसचा मेन क्रक काय आहे किंवा आपली केस काय आहे हे जोपर्यंत वकिलांना समजत नाही आणि तुम्ही जर अर्धवट आणि चुकीच्या पद्धतीनं जर माहिती दिली सा तर तुमचे वकील हे चुकीच्या पद्धतीने केस मेहरबान कोर्टात दाखल करू शकतात. आणि ज्यावेळी साक्षी पुराव्याला तुमची केस मेहरबान कोर्टामध्ये येते आणि एखादी साक्ष किंवा तुम्ही सांगितलेली जी घटना असते ती संपूर्ण घटना म्हणजेच फॅक्ट जे काय असं तुम्ही सांगितलेलं असते ती जर चुकीच्या पद्धतीनं मेहरबान कोर्टासमोर जर गेली तर प्रायमाफेशिया तुमची केस ही चुकीच्या पद्धतीनं दाखल केल्यामुळं तुमच्या केसवरचा जो किंवा तुमच्यावर जो विश्वास कोर्टाचा जो असतो तो कमी होण्यास पात्र होतो. कारण जोपर्यंत तुम्ही निर्मळ मनानं आणि तुम्हाला चांगल्या हेतूनं तुम्ही तुमची केस जिंकण्यासाठी जात नाही तोपर्यंत चुकीच्या पद्धतीनं तुम्ही मेहरबान कोर्टाकडे जर गेला तर तुमची केस खरी असूनसुद्धा तुम्हाला न्यायापासून वंचित राहायची पाळी. त्यामुळं तुमची केस तुमच्या वकिलांना समजावून सांगत असताना फार काळजी घेणं गरजेचं आहे. आपण घाई गडबडीमध्ये जर तुम्ही तुमच्या वकिलांना सांगितले की असे असे दोन भाऊ आहेत आणि दोघांच्यामध्ये वाद निर्माण झालेला आहे आणि सदरचं वाटप करून पाहिजे आहे, त्या पद्धतीनं तुमचे वकील वाटपाचा दावा तयार करतात, कोर्टामध्ये दाखल करतात आणि ज्यावेळी प्रतिवादीला तुमच्या त्या भावाला नोटीस जाते आणि नोटिशीमध्ये मग तो भाऊ त्यांच्या वकिलामार्फत कोर्टामध्ये हजर राहतो आणि सांगतो की दोन आम्ही भाऊ भाऊ नाही तर अजून एक बहीण आहे, तिचा हिस्सा ह्यामध्ये येतो आणि ह्यांनी मुद्दाम ती लपवलेली आहे. तर घाई गडबडीत काय होतं, तुम्ही जी माहिती देत असता त्या माहितीप्रमाणे मेहरबान कोर्टामध्ये तुमचे वकील ही केस दाखल करत असतात. त्याच पद्धतीनं जे काय मिळकत असेल तुम्ही ती वाडवडिलार्जित मिळकत आहे का वडिलांची स्वकष्टार्जित मिळकत आहे किंवा त्या मिळकतीसंदर्भात 1949पासून तुमच्याकडं कोणकोणते उतार आहेत आणि ती मिळकत 1949 सालापासून तुमच्याकडे ती कशी चालत आलेली आहे, त्यामध्ये मध्ये काय त्या मिळकतीचं स्वरूप जे काय बदललेलं आहे का, काही दत्तकपत्रांमध्ये आलेले आहे का, काही बक्षीसपत्रांना आले आहे का किंवा मृत्यूपत्रांना आले आहे का, अशा अनेक प्रकारचे मध्ये लिटिगेशन 1949पासून आत्तापत्र तुमच्याकडे कशी मिळकत आली आणि त्या मिळकतीचं पुढं काय होणार आणि तुम्ही दावा कशासाठी दाखल करणार आहे याची इत्थंभूत संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 1949पासून त्या मिळकती संदर्भात जर वाडवडिलार्जित असेल किंवा तुम्ही विकत घेतलेले असेल किंवा कोर्टाच्या निर्णयानं एखाद्या जर तुम्हाला ती मिळकत मिळालेली असेल किंवा तुम्ही सौरस कुळ असाल, साधं कुळ असाल, कुळामार्फत तुम्हाला जमीन मिळालेली असेल किंवा वर्ग 2मधली तुम्ही जमीन खरेदी केलेला असेल, काही नाही काहीतरी त्या मिळकतीबाबत पूर्वपार इतिहास हा असतोच. आणि हा संपूर्ण इतिहास तुम्ही 1949पासून संपूर्ण इतिहास हा तुम्ही तुमच्या वकिलांना पूर्णपणे माहिती देणं फार गरजेचं आहे. काय होतं आहे, तुमचे वकील तुम्हाला ज्यावेळी माहिती विचारतात आणि मग तुम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करता, तर तुम्ही तुमच्या वकिलांना माहिती देत असताना किंवा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये केस दाखल करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या मिळकतीबद्दल इत्थंभूत माहिती पाहिजे. तुम्हाला तुमच्या केसबद्दल माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे थोर मंडळी असतात त्यांच्याकडं संपूर्ण जी काय त्याचा इतिहास तुमच्या मिळकतीचा असेल तो समजावून घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं वकिलांना माहिती व्यवस्थित देणं फार गरजेचं आहे. समजा तुम्ही अर्धवट जर माहिती तुम्ही तुमच्या वकिलांना दिलीसा तर त्या पद्धतीनं वकील कोणत्या प्रकारे केस दाखल करायची हे ठरवत असतात. आणि ज्यावेळी कोर्टामध्ये कामकाज चालतं त्यावेळी जर प्रतिवादीनं चुकीच्या पद्धतीनं जर योग्य पुरावा असं हजर केलं तर आपले चुकीचे पुरावे हे गेलेले असतात, चुकीची घटना आपण मांडलेली असते, त्यामुळं आपल्याकडं न्याय मिळण्यापासून आपण वंचित राहू शकतो. त्यामुळं तुम्ही तुमच्या वकिलाला माहिती देत असताना तुमच्या केसविषयी फार काळजीपूर्वक माहिती देणं गरजेचं आहे. जी काय तुमची वाडवडिलापासून मिळकत असेल किंवा तुमच्या वडिलांनी खरेदी केली असेल किंवा त्या मिळकती संदर्भात कोणत्याही प्रकारे मग तुमचं महसूलचा दावे असतील किंवा दिवाणी दावे असतील, कोणत्या प्रकारे तुम्ही ते मिळकत आल्यात आणि त्या मिळकती संदर्भात तुमच्याकडं कोणकोणती कागदपत्र आहेत, त्याचे नकाशे असतील, 7/12 उतार असतील, फेरफार डायऱ्या असतील, एखादा कोर्टाचा निर्णय असेल, त्याच्या नकला असतील किंवा त्या संदर्भात मृत्यूपत्र असेल, बक्षीसपत्र असेल किंवा अन्य कोणतंही ट्रान्सफरचे कागदपत्र असतील, ही संपूर्ण कागदपत्रे ही तुमच्याकडं असणं फार महत्त्वाचं आहे. समजा अशा मिळकती संदर्भात तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करायचा असेल तर ही संपूर्ण कागदपत्रं तुम्ही तुमच्या जवळ ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर वकील साहेबांशी तुम्ही संपूर्ण चर्चा करून संपूर्ण माहिती देऊन तुमची जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित तुमच्या मिळकतीची माहिती देत नाही तोपर्यंत तुम्ही कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारे केस दाखल करू नका. केस दाखल करायच्या आधी त्यामध्ये काही घटना ज्या असतात ह्या तुम्ही तुमच्या वकिलांना संपूर्ण व्यवस्थित माहिती देणं फार गरजेचं आहे. नाहीतर मग नंतर कोर्टामध्ये केस स्टँड झाल्यानंतर अनेक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असतं. त्या पद्धतीनं तुमचा आता फॅमिली मॅटर असेल तर फॅमिली मॅटरमध्ये तुम्ही नवरा बायकोच्या केसमध्ये जर एखादी मुलगी मुलगा बघाय गेल्यानंतर कुणी स्थळ काढलं, कशासाठी काढलं, पये पाहुण्यात होतं का लांबच होतं, याच्यापासून तुम्हाला माहिती, लग्न कधी झालं, साखरपुडा झाला, साखरपुड्यामध्ये काय ठरलं, देणं घेणं काय ठरलं, त्यानंतर नेमकं वादाचं कारण काय घडलं, त्यानंतर ही केस घटस्फोटाबद्दल कशी गेली, ह्याची संपूर्ण इत्थंभूत तारीख, वेळ, वार ह्याची संपूर्ण माहिती देणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही तुमच्या वकिलांना तुमची केस समजावून सांगत असताना त्या मिळकतीच्या संदर्भात संपूर्ण ही माहिती तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. तरच तुम्ही उद्याच्या काळामध्ये तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतरचा निकाल हा तुमच्याकडं होऊ शकतो. अन्यथा तुमची चांगली केस असून, खरी केस असून त्या केसला अनेक वेळा वेळ जाऊ शकतो. हे झालं तुमचं कागदपत्राविषयी माहिती. समजा तुम्ही सहहिस्सेदार असेल, सर्वे नंबर 1 असेल आणि सर्वे नंबरमध्ये अनेक पक्षकार असतील तर संपूर्ण पक्षकार जिवंत आहेत का नाहीत ते बघणं गरजेचं आहे. एखादा पक्षकार आपण 7/12 पत्रकावरती नाव असतं म्हणून त्यांना आपण पार्टी करतो, अंदाजे वय टाकतो आणि त्यांना नोटीस पाठवतो आणि नंतर नोटीस त्याचा रिपोर्ट आल्यानंतर बेलीमार्फत त्यामध्ये सदरचा पक्षकार मयत आहे, मग त्यासाठी आणि 6 महिने दावा, त्याचे वारस रेकॉर्ड घेणे, परत त्यांना नोटीस असं करणे, त्यांचं म्हणणं घेणे, यासाठी आणि 6 महिने तुमच्या केसला वेळ लागू शकत असतो. त्यामुळं कोणताही दावा दाखल करत असताना पक्षकार कोण आहेत, ते जिवंत आहेत का मयत झालेत, मयत असतील तर त्याचे वारस कोण आहेत, याची इत्थंभूत संपूर्ण माहिती तुम्हाला पत्त्यासहित पाहिजे. त्याचबरोबर जे काही पक्षकार, आता पक्षकार जास्तीत जास्त स्थानिक लेवलवर राहत नाहीत, काही नोकरीनिमित्त बाहेर असतात. नोकरीनिमित्त जे पक्षकार बाहेर आहेत त्यांचा संपूर्ण व्यवस्थित पत्ता, त्याच पत्त्यावरती राहतात का नाही याची संपूर्ण व्यवस्थित माहिती घेऊन तुम्ही तुमच्या वकिलांना देणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर अन्यथा दावा तुमचा लांबणीवर पडू शकतो. त्यामुळं मित्रांनो, तुमच्या केसची माहिती सांगत असताना तुमच्या वकिलांना ह्या काही बाबी आपण पाळणं फार गरजेचं आहे. त्यामुळं लवकरात लवकर तुमची केस स्टँड होऊन लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळू शकतो. नाहीतर तुम्ही चुकीची, अर्धवट आणि ह्याची जर माहिती दिलीसा तुमच्या वकिलाला तर तुमच्या केसला फार वेळ लागू शकतो.
नंतर तुमचा मग वकील तुमचे काम करत नाहीत असा तुमचा त्यांच्यावर आरोप होऊ शकतो, कारण आपण चुकीची माहिती किंवा अर्धवट माहिती दिल्यामुळं वकील साहेबांना केस दाखल करताना फार अडचणी निर्माण होत असतात. आणि एकदा केस दाखल केली की एक ओळसुद्धा किंवा एक शब्दसुद्धा बदलायचा असेल तर दावा दुरुस्ती करावा लागतो. परत त्यामध्ये फार अडचणी निर्माण, तांत्रिक अडचणी निर्माण होतात आणि दाव्याला वेळ लागत असतो. त्यामुळं मित्रांनो, फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना त्याची इत्थंभूत माहिती तुमच्या केसची ही तुम्हाला माहिती पाहिजे आणि ती माहिती तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही तुम्ही तुमच्या वकिलाला व्यवस्थित देणं फार गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद.